नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी तेर तेर या गावी आलेलो आहोत. तेरणा नदीच्या काठावर हे वसलेलं गाव असल्यामुळे या गावाला तेर हे नाव पडलेलं आहे. आणि आज इथं आपण संत शिरोमणी संत श्रेष्ठ गोरोबा काका यांच्या समाधीस्थळी आहोत आपण. आणि त्या समाधीची इत्यंभूत माहिती आज आपण हरिभक्त परायण दीपक महाराज यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत. आणि माझ्या बाजूला दीपक महाराज उभे आहेत आणि दीपक महाराजांना मी विनंती करतो की त्यांनी याबद्दल बऱ्यापैकी आम्हाला माहिती द्यावी आणि आमच्या दर्शकांना याबद्दल अवगत करावं. सर नमस्कार.
नमस्कार. आपण सर्वजण आता पाहत आहोत श्री क्षेत्र तेर मधील गोरोबा काकांचं समाधी मंदिर.
बरोबर.
मंडळी, वैराग्य महामेरू संत परीक्षक श्री गोरोबा काका हे संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज यांच्या कालावधीमधील संत. गोरोबा काकांचं हे जन्मभूमी ही, कर्मभूमी ही आणि समाधीभूमी सुद्धा. गोरोबा काकांची जन्मभूमी, कर्मभूमी आणि समाधीभूमी असलेल्या श्री क्षेत्र तेर मध्ये आहोत आपण. या समाधी मंदिराच्या शेजाराहून तेरणेचा प्रवाह वाहतो. तेरणेच्या काठी हे मंदिर आहे.
आपण पाहूया तेरणेचा प्रवाह, पाहत पाहत बोलूया.
तेरखेडा नावाचं एक लहानसं गाव वरच्या बाजूला आहे. त्या तेरखेड्याच्या ठिकाणी उगम पावणारी ही नदी गोरोबा काकांचं पदप्रक्षालन करत पुन्हा खाली पूर्वेकडे प्रवाहित असते. तेरणेच्या काठावर हे गोरोबा काकांचं मंदिर आहे.
येस, बरोबर.
तेरणेच्या काठावरचं हे मंदिर आणि या मंदिराच्या विषयानं इथे विचार केल्यानंतर भगवान कालेश्वराच्या मंदिरा शेजारी गोरोबा काकांनी समाधी घेतली आहे. या ठिकाणी चार मंदिर संकुल किंवा मंदिर संकुलामध्ये चार मंदिरं किंवा चार शिखरं आपणाला दिसतील. या बाजूचं जे मंदिर आहे ते भगवान कालेश्वराचं मंदिर आहे. पलीकडं भगवान बेलेश्वराचं शिखर आहे ते. आणि इथे असलेलं जे हे मंदिर आहे हे नीलकंठेश्वराचं आहे. नीलकंठेश्वराचं हे जे शिवलिंग आहे ते अपवादात्मक स्थितीला का असेना पण हे पश्चिमेकडे मुख करून आहे.
अच्छा.
शिवलिंगाची जलधार उत्तरेकडे मुख करून असते, पण तेरमध्ये चारही दिशांना मुख केलेली शिवलिंग आहेत.
बरोबर.
आणि पलीकडचं समोर जे आपल्याला डोळ्यांना दिसतं आहे ते गोरोबा काकांचं समाधी मंदिर आहे. शके 1189 या कालावधीमध्ये गोरोबा काकांचा जन्म झाला. गोरोबा काकांच्या जन्माचं तिथी आणि माह उपलब्ध नाही.
अच्छा.
काही पुस्तकांमध्ये ते लिहिलं गेलंय तरी सुद्धा त्याला सबळ पुरावा नाही, म्हणून त्या अनुषंगानं त्यांचं फक्त जन्माचं शक सांगता येतं.
नाही.
पण गोरोबा काकांच्या समाधीचं मात्र संपूर्ण वर्णन काही पुस्तकांमध्ये, काही ग्रंथांमध्ये आलंय, त्याचे पुरावे उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहे, उपलब्ध आहे.
चैत्र वद्य त्रयोदशी शके 1239 ला गोरोबा काकांनी समाधी घेतली. तो गोरोबा काकांचं समाधी मंदिर. या मंदिराच्या तिथे गोरोबा काकांचं गर्भगृह, त्याच्या पुढं सभामंडप आहे. सभामंडपालाच आपण वीणा मंडप म्हणतो.
बिलकुल.
हा वीणा मंडप बापूजी पाटलांच्या कालावधीमध्ये बांधला गेलेला आहे. आणि गोरोबा काकांच्या समाधीवरचं जे गर्भगृह आहे ते मात्र त्याच्याही पूर्वीचं आहे.
अच्छा. विटा वगैरे तरंगल्या जातात असं काही म्हटलं जातं, त्याच्याबद्दल काही सांगा थोडंसं आम्हाला.
या विषयानं दोन भाग सांगता येतील. पहिला विषय तर हा की गोरोबा काकांच्या श्री क्षेत्र तेरमध्ये अनेक विटा अशा मिळतात ज्या पाण्यावरती तरंगतात.
हा, त्याचा काय इतिहास आहे?
संशोधकांच्या मतप्रवाहाला गृहीत धरल्यावर इथं दोन मतप्रवाह आहेत. पहिला भाग तर हा की या विटा गोरोबा काकांच्या चरित्रात एक प्रसंग असा येतो की देवगिरीच्या एका दिवाणाचा मंदिर बांधण्याचा एक नवस होता, त्याकरिता त्यांनी ही वीट तेरमधून घेतली गेली होती. आणि गोरोबा काकांच्या चरित्रात एक संदर्भ येतो की विठ्ठलाची आण माझ्या हाताने मोडली म्हणून या हातांना आता माझ्या शरीरात जागा नाही, म्हणून त्यांनी आपले हातच एका शस्त्रावरती मारले. आणि ज्या कालावधीमध्ये हाताचं काम बंद झालं होतं, उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्यावेळेला संत एकनाथांनी वर्णन केलंय, राहिलासे घरी लक्ष्मी सहित घरी दैन्य सहपरिवारी पळून गेले. म्हणजे संत नाथ बाबांच्या म्हणण्यानुसार पंढरीचा परमात्मा तेरमध्ये आला, इथं राहिला, काही दिवस त्याने इथं काम केलं. तर त्याच कालावधीमध्ये या विटा निर्माण केल्या गेलेल्या. पंढरीच्या परमात्म्याचा त्याला स्पर्श आहे म्हणून या विटा पाण्यावरती तरंगतात.
तरंगतात. हा,
ही एक श्रद्धेची जी परंपरा आहे, वारकऱ्यांमध्ये ही श्रद्धा आहे, ही परंपरा हे सांगते.
बरोबर.
पण या अनुषंगानं वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणारी जी मंडळी आहेत ते मात्र याचं विश्लेषण असं करतात की ही वीट तयार करत असताना त्याच्या निर्मिती प्रक्रियेमध्येच काही गोष्टी केल्या गेल्या.
हा.
म्हणजे उदाहरणार्थ ज्या वेळेला ही वीट तयार करायची होती त्यावेळेला त्याच्यासाठी जी माती निर्माण केली गेली होती, तो चिखल, त्याच्यामध्ये ज्वलनशील काही गोष्टी घातल्या गेल्या. म्हणजे उदाहरणार्थ गव्हाचं काड, साळीचा वरचा भुसा, अशा काही गोष्टी ते चिखल तयार करताना, माती तयार करताना मध्ये घातल्या.
हम्म हम्म.
ते मध्ये मिश्रण करूनच त्या विटा बनवल्या गेल्या.
बरोबर.
आणि ज्या वेळेला या विटा भाजायच्या होत्या त्यावेळेला ते हाय व्होल्टेजला भाजल्या गेल्या, अतिउच्च तापमानाला त्या भाजल्या गेल्या. त्याच्यामुळे अतिउच्च तापमानाला भाजल्यामुळे आतमध्ये जे ज्वलनशील काही गोष्टी होत्या त्या जळाल्या आणि त्या ठिकाणी सच्छिद्रता निर्माण झाली, मध्ये छोटी छोटी छिद्र निर्माण झाली, ज्यांनी मध्ये हवा धरून ठेवली, त्याच्यामुळे ह्या विटा तरंगतात.
एअर बबल म्हणतो आपण.
या दोन्ही गोष्टींचा आपण आदर करूया. एक गोष्ट मात्र नक्की, क्रमांक 1, ही वीट गोरोबा काकांच्या पूर्वीही अनेक मंदिरांना आहे जी वीट तरंगते, हे आम्ही पाहिलंय.
हा.
म्हणजे उत्तरेश्वर मंदिराच्या विटा तरंगतात, कालेश्वर मंदिराच्या तरंगतात, त्रिविक्रम मंदिराच्या तरंगतात, भगवान महावीरांच्या मंदिराच्या तिथे एक बारव आहे त्याच्या विटा तरंगतात. त्या तरंगतात ही गोष्ट बरोबर आहे आता आम्ही पाहिल्यानंतर. पण दुसरी अतिशय कौतुकाची एक गोष्ट मात्र ही आहे की गोरोबा काकांच्या चरित्रामध्ये हा प्रसंग आला आणि त्या पुढे हे कळलं की ही वीट तरंगते.
तरंगते. हा
त्याच्या अगोदर ही वीट तरंगते हे कुणालाही ठाऊक नव्हतं किंवा तसा कोणताही उल्लेख तत्पूर्वी आलेला नाही.
हा. कुठं सापडत नाही, सापडत नाही कुठं.
योगायोगानं गोरोबा काकांच्या चरित्राला हे भाग्य मिळालं की ईश्वराची इच्छा असेल असं पण म्हणूया, पण तिथून पुढे ह्या विटा तरंगतात हा एक भाग आहे.
नक्कीच. तर हे विठा तरंगतात त्याचं शास्त्रीय कारणही सरांनी सांगितलेलं आहे आणि आध्यात्मिक कारणही, दोन्ही कारण महाराजांनी आपल्याला सांगितलेले आहेत. आणि महाराजांच्या समाधीबद्दल, म्हणजे आपल्या गोरोबा काकांच्या समाधीबद्दल सुद्धा इत्यंभूत माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आपण मनपूर्वक आभार मानूयात. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.